मी दोन वेळा पडलो, तिसऱ्यांदा जिंकलो, परंतु जिद्द सोडली नाही, असे प्रतिपादन भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांनी शहापूर विधानसभेचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे व महाविकास आघाडीचे उमेदवार पांडुरंग बरोरा यांच्या प्रचारार्थ शहापूर तालुक्यातील शेंद्रुण या ठिकाणी निवृत्त तलाठी तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे खंदे समर्थक मारुती दांडकर यांच्या घराच्या प्रांगणात आयोजित कॉर्नर सभेत केले. पुढे बोलताना ते म्हणाले की, महाविकास आघाडीचे उद्धव ठाकरे यांना पुन्हा मुख्यमंत्री पदावर विराजमान करण्यासाठी आपणास एक आमदार अतिमहत्त्वाचा आहे. म्हणून निष्ठेने महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार पांडुरंग बरोरा यांना निवडून देण्यासाठी पूर्वीचे मतभेद विसरून आपण सर्वांनी एक दिलाने कामाला लागा, असे त्यांनी यावेळी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना संबोधित करताना सांगितले. याप्रसंगी जिजाऊ विकास पार्टीचे शेनवा विभागातील सक्रिय कार्यकर्ते आतिश वरकुटे आणि त्यांच्या समर्थकांनी युवा सेना तालुका युवा अधिकारी स्वानंद शेलवले यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जिल्हा अध्यक्षा रेश्मीताई निमसे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या जिल्हाध्यक्षा विद्याताई वेखंडे, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष अविनाश थोरात, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका अध्यक्ष बाळा धानके, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष मनोज विशे, शिवसेना महिला आघाडी तालुका प्रमुख गुलाबताई भेरे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष निलेश पाटोळे, शिवसेना सचिव रवींद्र लकडे, बबन सातपुते, कृष्णा भोईर, सेनेचे अरुण मडके, विनायक सापळे, योगेश भोईर, उद्धव दांडकर, हरिश्चंद्र पाटील, नकुल दांडकर, अजित पाटोळे, मधुकर भाकरे, सुरेश भावर्ते, लक्ष लक्ष्मण गगे व आसनगाव विभागातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उपतालुका प्रमुख प्रमोद घरत यांच्यासह आदी कार्यकर्तेसह नडगाव जिल्हा परिषद गटातील महाविकास आघाडीच्या शेकडो कार्यकर्ते व महिला पदाधिकारी उपस्थिती होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.